नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज ढोबळी मिरची एकही थेंब पाण्याचा वापर न करता कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे आपलं कोथिंबीर बारीक चिरून झालेलं आहे आणि लसूण पण मी ठेचून घेतलेला आहे. आता यापैकी आपल्याला लसूण आणि खोबऱ्याचं वाटण आहे ना ते साईडला ठेवून घ्यायचं आहे, ते आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. आता बेसन पीठ, मीठ, काळा मसाला, हळद, धना पावडर, भरपूर सारी कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट आपल्याला हे सगळं असं एकत्र मिसळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे मिश्रण आहे ना, भरलेल्या भेंडी कराय बनवायची ना आपल्याला भरलेली ढोबळी मिरची, तर त्यामध्ये आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. बेसन पीठ एक चमचा वापरल्याने काय होतं, बेसन पीठ आपण ज्या ढोबळ्या मिरचीमध्ये भरतो ना, म्हणजे हे मिश्रण भरून, तर आहे ना ते मिश्रण अजिबात बाहेर निघत नाही, चिटकून राहतं. आता ह्याला थोडासा ओलावा येण्यासाठी आपण इथे एक चमचा तेल वापरणार आहोत. पाणी न वापरता आपल्या इथं तेलच वापरायचे, त्यामुळे जो आपला मसाला वापरलेला आहे ना त्याचा या प्रकारे आता आपण असं मिसळून घेणार आहे. हे पहा, आपला हा मसाला ढोबळ्या मिरचीमध्ये भरण्यासाठी रेडी झालेला आहे. आता आपण तो मिरचीमध्ये भरून घेऊया. आता मी इथे ढोबळी मिरची बनवण्यासाठी सा सात आठ ढोबळी मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यासाठी आपल्याला आता मिरची बनवण्यासाठी साहित्य पाहूया. मी इथे पाऊण वाटी शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतलेला आहे. लसूण, आलं आणि कोथिंबीरीचा वाटण आहे. त्यासाठी आपल्याला अर्धा चमचा मी इथे हळद घेतलेली आहे. काळा मसाला घेतलेला आहे एक चमचा, एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि धना पावडर एक चमचा घेतलेली आहे. सात आठ लसणाच्या पाकळ्या लागणार आहेत आणि भरपूर सारी कोथिंबीर. तर आता बेसन पीठ मी कशासाठी घेतले ते तुम्हाला पुढे सांगते, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता हे पहा, मी असे ढोबळे मिरचीला ना कट मारून घेतलेले आहे चारी साईडने. आता यामध्ये आपण मसाला दाबून दाबून भरून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी या ढोबळीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. हा मसाला बाहेर निघणार नाही याची काळजी घ्यायची, दाबून व्यवस्थित भरून घ्यायचा. अशा प्रकारे आता मी सगळा मसाला या ढोबळीमध्ये भरून घेते. आता इथे मी सगळ्या ढोबळ्या मिरचीमध्ये हा मसाला पूर्णपणे भरून घेतलेला आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता गॅसवरती मी लोखंडी पॅन ठेवून घेणार आहे. मी लोखंडी पॅनमध्येच ही ढोबळी मिरची बनवणार आहे.
आता आपला पॅन चांगला तापला की मी इथं फक्त दीड चमचाच तेल वापरलेलं आहे, कारण आपण इथं एक चमचा मसाल्यामध्ये वापरलेला आहे, त्यामुळे तेलाचा वापर जास्त करायचा नाही. तर तेल चांगलं तापलं की आपल्याला त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. हा लसूण चांगला लाल रंगावर होऊन द्यायचा आहे. आता लसूण चांगला लाल व्हायला लागला. आता त्यामध्ये आपण आता हे खोबऱ्याचं वाटण जे आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचे देठ मी वाटून घेतले होते ना, आता ते यामध्ये मिक्स करून चांगलं लाल करून घेऊ. हे वाटण पण आपलं छान लाल झालेलं आहे. त्यामध्ये भर भरलेली ढोबळी मिरची अशी ठेवून घेऊ. गॅस कमी करून आता ही ढोबळी मिरची आपल्याला अशीच वाफेवरती दोन ते तीन मिनटं परतून द्यायची आहे. आता त्यावरती मी झाकण ठेवून घेते. आता इथे आपले दोन मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून चमच्याच्या साहाय्याने ढोबळी मिरची ना अशी उलटपालट करून घेणार आहे. ही मिरची आपल्याला बिन पाणी टाकताच अशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. गॅस जास्त मोठा ठेवू नका, नाहीतर आपला जो मसाला आहे ना तो करपण्याची शक्यता आहे. आता मी अशा सगळ्या मिरच्या उलट्या करून घेते. आता आणखीन आपले दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून ढोबळी मिरची फ्राय झाली का पाहू. हे पहा, मी उलटपालट करून छान प्रकारे ही ढोबळी मिरची फ्राय करून घेतलेली आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करून पहा. आणि आपला मसाला भरला होता ना तो अजिबात ह्या ढोबळ्या मिरचीतून बाहेर निघलेला नाही, त्यामुळे आपली ढोबळी मिरची खायला एकदम छान लागणार आहे. ही ढोबळी मिरची ना तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊ. आता इथे आपली ढोबळी मिरची खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.